खर्डा गणात उमटतोय नव्या नेतृत्वाचा आवाज, बाजीराव गोपाळ घरे. जनतेसाठी केलेली कामं हीच माझी खरी ओळख, बाजीराव गोपाळ घरे. पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2025 ते 26च्या पार्श्वभूमीवर जामखेड तालुक्यातील खर्डा गणात राजकीय समीकरणांना वेग आला आहे. या पार्श्वभूमीवर बाजीराव गोपाळ घरे यांचं नाव अग्रस्थानी असून त्यांच्या कार्याचा ठसा जनतेच्या मनावर उमटलाय. सामाजिक कार्यकर्ते, लोकसंपर्क आणि विकासाभिमुख दृष्टिकोन या गुणांमुळे गोपाळ घरे यांनी स्थानिक पातळीवर आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. माननीय प्राध्यापक राम शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेले हे तरुण नेते अनेक वर्षापासून जनतेच्या प्रश्नांवर ठोस पावलं उचलत आहेत. गावोगावी रस्ते, पाणी पुरवठा, शिक्षण आणि शेतकऱ्यांसाठीच्या योजना राबवण्यात त्यांनी पुढाकार घेतलाय. सामान्य नागरिक, महिला आणि तरुण वर्ग यांच्यात आपला माणूस, काम करणारा माणूस अशी त्यांची प्रतिमा निर्माण झाली आहे. सत्ता हे साधन असलं तरी उद्दिष्ट लोकसेवाच राहील. जनतेचा विश्वास हेच माझं बलस्थान आहे, बाजीराव गोपाळ घरे. तरुणाई आणि सर्व समाज घटकांचा वाढता पाठिंबा यामुळे खर्डा गणातील निवडणूक यंदा रंगतदार ठरणार आहे. गोपाळ घरे यांच्या नेतृत्वामुळे ग्रामविकासाला नवी दिशा मिळेल असा विश्वास स्थानिक नागरिक व्यक्त करत आहेत. Samrat News साठी धनसिंग साळुंके, खर्डा.
नमस्कार, मी बाजीराव गोपाळघरे, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता. मी गेले 2008पासून राम शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करत आलेलो आहे आणि राम शिंदे साहेबांनी माझ्यावर आत्तापर्यंत संघटनेमध्ये काम करताना तालुका स्तरावरच्या बऱ्याच जबाबदाऱ्या दिल्या, त्या आम्ही अतिशय सक्षमपणे पार पाडत आलेलो आहे. गोरगरीब जनतेची सेवा म्हणून किंवा सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी माझी इच्छा आहे की मी भारतीय जनता पार्टीकडून खर्डा गणातून उमेदवारी करण्याची इच्छुक आहे. जो शिंदे साहेब निर्णय घेतील तो मान्य आहे, पण खर्डा गणातून मी उमेदवारी करण्यास इच्छुक आहे. धन्यवाद.